आमची मातोश्री रोज फरशी पुसून घेते, आम्हाला खूप कटाळा येतो. त्यामुळे आता आपण विचारून बघू. मातोश्री, तुम्ही आज पण फरशी पुसणार आहे का?
आव. हो, पुसाच लागते ना, कारण का तुम्ही जेवता, जेवल्यावर असं व्यवस्थित पुसून घेत नाही लगेचच. जेवता, ताट नेऊन ठेवता, पुन्हा त्याच्यावर कुस्ती चालते तुझी, उड्या हाणतो, व्यायाम चालतो, इकडून तिकडं, तिकडून इकडं, तुझं कवर तर काय म्हणत होते मी, ध्यानातनं जात माणसाच्या असं.
तर बघ.
हो की हे कधी लग्नात ड्रेस घातलेला आहे, धुतलेला नाही अजून, तसाच आहे, याची घडी नाही आणि कायच नाही. तरी मी दोन सुटकेस कपडे धुतले. पिशवीत होतं ते, पिशवीत होतं ते माहितीच नाही, ते तसंच तसंच राहिलेले. म्हणजे ह्यांची कापडं चोपडं ह्यांचं सगळं ह्यांना ध्यानात नाही, ह्यांना फक्त घ्यायचं. चार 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 चार, दोन दोन, तीन तीन हजाराचे कपडे घ्यायचे, पण ह्यांना त्याची वज सुद्धा कळत नाही. सर सोड, त्याची वज सुद्धा कळत नाही. याची वज ठेवा बाबा, हे लय महागाचं घेतलेलं आहे, त्याची वज कशी ठेवावा, हे कसं व्यवस्थित ठेवावा. आम्हाला वर्षातून एकदा ड्रेस भेटत होता, एका वर्षाला एकदा, दिवाळीला नाहीतर पंचमीला. त्याला आम्ही इतकं जपायचो ना, नाही नाही म्हणलं तर 4-4 5-5 वर्ष तो ड्रेस आम्ही घालायचो, शिवू शिवू घालायचो, कारण नवीन ड्रेस घेतलाय म्हणून. असलं तर आमच्यासारखं काय तुम्ही दिवस काढता. नवीन ड्रेस आहे म्हणून म्हणून आम्ही त्याला जपू जपू ठेवायचो कवर बी, नाहीतर आम्हाला जुन्या बाजारातलं ड्रेस असायचं. कशाला डोळं फाडतो? मी काय सांगायला लाजत आहे का? आम्ही गरिबी काढलेले, आम्ही सांगायला लाजत नाही. हे पुसायला फडकं दे सर. माझा कॅच केला आणि काय केला तर मी काय माझी गरिबी परिस्थिती सांगायला लाजत नाही. आम्ही काढले तर दिवस तसलं. 10 रुपयाला फुल ड्रेस असायचा, ओढणी पॅन्ट सकट सगळा तसा ड्रेस आमच्या आई आणायची आणि आम्ही ती आवडीनं घालायचं. सरळ धर, सरळ धर, सरळ दिसतोय कॅमेरा तर दिसून ये ना, केलंय चालू तर. आणि आम्ही लय आवडीनं घालायचो तो ड्रेस, आहे का माहिती? असं तुमच्या वाणी आणि लग्न यावाला आम्ही असं ड्रेस घालीत नव्हतो, घागर शरारा गरारा हे असलं नव्हतं, साड्या घालायचं. कोणाचं जर लग्न असलं का आईच्या झंपराला, आमच्या आईच्या झंपराला टाचण्या मारायच्या आणि ती आईचा नवीन काय म्हणतात ना, नवीन साडी आणि झंपर घालून जायचं लग्नाला, कुणाचं लग्न असलं तर. असं लगेच कुठलं आता लग्न आलंय, 5,000चा घ्या घागरा, घ्या 2,000चा, घ्या 3,000चा. तुम्हाला लय गुळाचं आहे, आमचं नव्हतं असलं, आमचं लय.
मित्रांनो, नुसतं मी फरशी पुसणार आहे का असं विचारलं तर आमच्या मातोश्रीने किती रामायण बोलली.
हो, खरं बोलल्यावर त्रास होतात ना.
अयो, ऐकू येईल आता, मारती मला.
हा, खरं बोलल्यावर लागत, खरं बोलल्यावर त्रास होतो. काय काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात त्याला, खरं बोलल्यावर, खरं खरं सांगितल्यावर. खरं म्हणजे आता ही आम्ही खरं म्हणजे आमची परिस्थिती खरं सांगितली तुम्हाला, असं नाही. तुम्हाला फक्त परिस्थितीची जाण ठेवा एवढंच सांगायचंय मला. वाजव बाय आपलं तू खाड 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 वाजव. माणसाला परिस्थितीची जाण असावा. कुणाला बी झालं, लहान लेकराला झालं, मोठ्या लेकराला झालं, कुणाला बी. काय काय माझ्या एवढ्या बाया असतात, मोठ्या बाया असतात, तरी पण त्यांना परिस्थितीची जाण नसते की आपण कसं दिवस काढले तर आता कसं वागावं ह्याची जाण नसते त्यांना. असं थोडं जरी दिवस आलं का तरी त्या वेगळ्या म्हणजे काय म्हणतात त्याला, वेगळी वेगळी शायनिंग मारायची, वेगळं हे करायचं. आम्हाला तसं नाही. मी माझं सांगते, माझं तर तसंच नाहीच. आणि यानं मला फरशी बसून सांगितलं तर फरशी संध्याकाळचं पुसून घेण्याचं कारण मी सगळी फरशी नाही घेत पुसून. जेवली ना ते काय करतात, खरकट इकडं तिकडं तुडवलं जातं म्हणून तेवढीच पुसून घेते, काय का माहिती. त्याच्यामुळे ह्यांना लय त्रास होतो त्याचा पण.